करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
निसर्गातील होणारे बदल पाहता पुढच्या वर्षी सर्व विभागांची कामं एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच पूर्ण करणार असल्याचं पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलंय.
येणाऱ्या ह्या वर्षांपासून पावसाळ्याचा आणि निसर्गामध्ये होणारे जे बदल आहेत, उदाहरण गेल्या वर्षी पाऊस अक्षरशः डिसेंबरपर्यंत पडत होता, या वर्षी पाऊस लवकर सुरू झालेला आहे आणि निसर्गावर कोणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही आणि त्याचमुळे येणाऱ्या वर्षापासून या सगळ्या खात्यांना एकत्र घेऊन आपत्ती व्यवस्थापनाची तयारी म्हणून आम्ही एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंतच मेंटेनन्सची कामं, BSNL असो, मग त्याच्यामध्ये वाहतूक असो, सगळे वन खाता म्हणजे झाडे कापण्याची कामं असो, सगळ्याची सगळी कामं ह्याचा वेळापत्रक आम्ही बदलणार आहोत. योग्य वेळी म्हणजे एप्रिलच्या जास्तीत जास्त मी बोलतोय पहिल्या आठवड्यापर्यंत आम्ही ह्या सगळ्या खात्यांच्या माध्यमातून वेळेत ह्याचं नियोजन आम्ही करणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.